सगळ्या शेळ्या घेतल्या आणि रानात जायचे, राखण्याकरता जायचे रानात. जंगलात गेले आणि जंगलात गेल्यानंतर शेळ्या मात्र आपापूट निघाल्या, फिरत आहे आणि हा मात्र राखणारा काय करतोय, रस्त्याने चालतोय त्यांच्या मागे मागे. रस्त्याने चालता चालता त्या शेळी राखणाऱ्याला, मेंढपाळाला एक चमकणारा मणी मिळाला. त्याला वाटलं हा सुंदर दिसतोय मणी, चांगला दिसतोय, म्हणजे काहीतरी चकाकणारा आहे, चांगला दिसेल, म्हणून ते प्रेम होतं त्या बकरीवरती, सगळ्यात आवडायची. आणि मग ते जे आवडत आहे त्या बकरीला काय केलं, ते मणी घेतला, त्याला दोऱ्यामध्ये टाकला आणि तिच्या गळ्यात बांधला. जसा मणी बांधला, मणी बांधल्या बांधल्या मात्र तो मणी चमकू लागला. आणि जशा त्या मेंढीच्या गळ्यामध्ये मणी चमकू लागला, त्याला आनंद झाला, काहीतरी नेकलेस सारखं वाटून राहिलं. आणि मग मात्र हळूहळू तो आपल्या घेतल्या सगळ्या मेंढ्या आणि निघाला गावाच्या दिशेने. जसा गावाच्या दिशेने येत आहे, त्यांना एक व्यक्ती आडवा भेटला आणि तो म्हणायला लागला, हो या मेंढीच्या गळ्यामध्ये, या शेळीच्या बकरीच्या गळ्यामध्ये जे मणी आहे ना, तो मणी मला द्या. त्याने विचार केला, मणी तर देऊ, पण याच्या बदल्यात काय मिळेल? त्यावेळेला त्या व्यक्तीने सांगितलं, अहो जर तुम्ही हा मणी मला दिला ना तर मी तुम्हाला मात्र 500 रुपये देईल. किती? हा, 500 रुपये देईल. जसं 500 रुपये देईल म्हटलं, त्याला वाटलं हा मणी काहीतरी मौल्यवान आहे म्हणून तर हा 500 द्यायला तयार झाला. तो म्हणाला मला हा मणी विकायचा नाही. गावात आले. गावात आल्यानंतर मात्र एक छोट किराणा दुकान होतं, त्या किराणा दुकानात नेला आणि दुकानदाराला विचारतात, साहेब हा मणी घ्या आणि याच्या बदल्यात मला तुम्ही सांगा किती महिन्याचा किराणा द्याल. त्या वेळेला दुकानदार म्हणायला लागले, मी मात्र तुम्हाला 1 महिन्याचा किराणा देईल. लगेच त्यांच्या लक्षात आलं, काय 1 महिन्याचा किराणा मिळतोय म्हणजे हा मणी काहीतरी जबरदस्त आहे. लगेच त्या मण्याला घेतलं, शहरात नेला आणि शहरात नेऊन सोन्याच्या दुकानात नेला आणि विचारतायत, अहो सांगा हा मणी मला विकायचा आहे, या मण्याच्या बदल्यात किती पैसे द्याल? त्या सोन्याच्या दुकानदाराने सांगितलं, हा मणी तुम्हाला जास्त नाही पण मी मात्र 50,000 रुपये देऊ शकते.
त्यावेळेला त्या मेंढपाळ्यांनी काय केलं, ते म्हणाले हा मणी मात्र मला विकायचा नाही, मग द्या परत. घेतला परत आणि मग तो मणी घेऊन मात्र आपल्या घरी असलेली एक पेटी होती त्यांच्या घरी, त्या पेटीमध्ये ठेवला आणि पेटीमध्ये ठेवून पेटीला मात्र लॉक लावला, कुलूप लावलं. का? कारण ज्या वेळेला सापडला त्यावेळेला त्याची किंमत किती सांगितली होती? हा हा किती? 500 रुपये. आणि मग मात्र दुकानदाराने किती द्यायला सांगितली? एक महिन्याचा किराणा. आणि आता मात्र सोनार किती देतो म्हणताय? 50,000 रुपये. आणि ज्या वेळेला कळालं की या मण्याचे 50,000 रुपये येतात, पहिले तो मणी मात्र त्या शेळीच्या गळ्यामध्ये बांधलेला होता, बरोबर आहे ना? आणि तो गळ्यात बांधलेला मणी आज मात्र कुठे ठेवला? 50,000 किंमत माहीत झाल्यावर पेटी, आणि तेही लॉक लावून कुलूप लावून. का? कारण किंमत माहिती झाली. तसंच आहे या श्रीमद भागवत महापुराणाचं. ज्या वेळेला या श्रीमद भागवत महापुराणाची महिमा कळेल तेव्हा मग मात्र हा श्रीमद भागवत रूपी 7 दिवसाचा ज्ञान रूपी जो मणी आहे, भक्तिरूपी जो मणी आहे, तो मणी ज्याप्रमाणे कळालं त्या मेंढपाळाला की हा मणी मात्र आपल्याला मौल्यवान आहे आणि म्हणून त्यांनी पेटीत बंद केला. अवघा त्याचप्रमाणे 7 दिवसाचं हे ज्ञान आपण मात्र काय करणार, तर त्याला आपल्या हृदयरूपी बंदीखान्यामध्ये मात्र तिजोरीमध्ये मात्र लॉक करून ठेवल्याशिवाय राहणार. पण कधी समजल्यावर, नाहीतर 7 दिवस झाले. 3 प्रकार सांगितले ना काल मी श्रोत्याचे, तसं 7 दिवस झाले की जैसे ते असं होणाऱ्याला महिमा करणार, महात्म्य करणार नाही. म्हणून ते महात्म्य कळावं म्हणून कालचा दिवस. आता तुम्हाला काल समजले, आता तुम्ही मात्र निश्चित तो मणी इतरत्र कुठे न टाकता आपल्या हृदयारूपी बंदीखान्यामध्ये त्याला भक्तिरूपी साठ्याने ठेवल्याशिवाय राहणार नाही त्या ज्ञानाला. 7 दिवस हे श्रवण करणार आहात, कारण श्रीमद भागवत महापुराण साधारण ग्रंथ नाही, 18.